हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार सर्वांना, नमस्कार, सप्रेम नमस्कार. चला, एक्सलंट कनेक्शन आहे, एक्सलंट सगळ्या गोष्टी आहेत आणि सर्वजण सुद्धा एक्सलंट आहात. चला, लाईव्ह चालू झालेला आहे, अद्याप कोणी आलेला नाहीये. चला लवकर. चला, जय हिंद, जय हिंद. पाच मिनिट थोडस वेळ लागलेला आहे आज लाईव्ह येण्यासाठी. लक्षात घ्या, आपल्याला आज बघायचं आहे तीन घटक बघणार आहोत आपण. त्या तीन घटक पैकी एक घटक तुमचा आज परीक्षेला येणार. यापैकी कोणता तरी कोणता प्रश्न हा परीक्षेला तुम्ही बघा हमखास दिसतो. आणि मी हे स्वतः मनाने म्हणत नाहीये, पण एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो की तुम्ही सगळे प्रश्नपत्रिका बघा मागील, त्यामध्ये याच्यापैकी या तीन पैकी तुम्हाला एक प्रश्न का असेना तो शंभर टक्के येणार म्हणजे येणार. चला, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर मला एकदा यस नो मध्ये कमेंट करा. चला, आज आज शनिवार होता, आज बावीस किलोमीटर रनिंग झाली ऑनलाईन. ऑनलाईन येण्यासाठी उशीर झाला त्यामुळे, ठीक आहे. चला, उशीर झाली आणि आम्ही सुद्धा थोडंफार त्यामध्ये योगदान दिलेलं आहे मुलांसोबत पळण्यामध्ये. आज आपल्याला बघायचं आहे, चला आज आपल्याला बघायचं आहे या तीन घटकांवरती कसा प्रकारे प्रश्न येतो. ठीक आहे, पहिला घटक बघायचा आहे टाईप नंबर वन, आजचा महत्वाचा आहे आणि आज नंतर आपला हा पहिला जो टॉपिक आहे तो टॉपिक देखील समाप्त होईल आणि सोमवारपासून आपण नवीन टॉपिकला सुरुवात देखील करणार आहोत. मला सांगा की एका संख्येला अठराने गुणण्याऐवजी जर चुकून अठराने गुणण्याऐवजी जर चुकून सव्वीस ने गुणले तर गुणाकार हा मूळ गुणाकारापेक्षा अठ्ठेचाळीस ने जास्त आला तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती? लेक्चर थोडासा ब्रीफिंग होत असेल तर थोडा वेळ थांबा मित्रांनो. You are not receiving enough video maintain the smooth streaming. थोडासा नेटवर्क इश्यू आहे मित्रांनो. चला चला चला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, चालू होईल चालू होईल लेक्चर. थोडस व्हिडिओ अडकत आहे.
क्लास चालू झाला आहे. एक सेकंद बाकी आहे. चालूच आहे क्लास.
नेटला काय झालं आज? तीनशे साडेतीनशे लाईव्ह आहे. हॅलो हॅलो, आता येतोय का क्लिअर? अच्छा, आता क्लिअर आहे. ओके, नेट संपलं नाही आहे दादा, नेट संपत नाही आहे आमचा, आमच्याकडे वायफाय आहे, वायफायची कनेक्शन थोडीशी करेक्ट झाला असेल. ठीक आहे, आता करेक्ट आहे का बाळांनो? अरे आता करेक्ट आहे, आता क्लिअर आहे. ठीक आहे, आमच्याकडे इकडे काय काय पन्नास लोक कामाला नाही आहेत, सगळं काही आम्हीच करतोय, टायपिंग पण आम्हीच करतोय, शिकवतोय पण आम्हीच. ठीक आहे, त्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करावं लागतं. मोठा एवढा पण मोठा क्लास नाहीये, पण तुमची जर सपोर्ट असेल तर आणखीन आपण मोठा करण्याचा प्रयत्न करूया. Clear is is it all clear? सगळं ऑल क्लिअर आहे का? आहे का क्लिअर? ओके, चला, हा क्लिअर आहे. बघूया, चला जास्त वेळ टाइमपास न करता थोडासा सेशन आहे, छोटासा आहे. काय करायचं लक्षात ठेवा, काय करायचं आहे, या सव्वीस आणि अठरा यांच्यामधील काय करायचं आहे आपल्याला, फरक घ्यायचा आहे. काय घ्यायचा आहे आपल्याला? फरक घ्यायचा आहे. आणि किती गुणाकार जास्त आलाय, फरक किती आला, फरक बघा आपला किती येतो, फरक येतो आपला आठचा फरक येतो. अरे कितीचा फरक येतो? आठचा फरक येतो. सिंपल काय करायचं आहे, जो गुणाकार गुणाकारातील मूळ गुणाकारापेक्षा किती फरक आहे अठ्ठेचाळीस, आणि त्याला काय करायचं आहे आपल्याला आठने भागायचं आहे. ठीक आहे, आठने त्याला काय करायचं आहे, भागायचं आहे, म्हणजे त्या फरकाने त्याला काय करायचं आहे, भागायचं आहे. लक्षात ठेवा, बंद पडलं नाही, नाही चालू आहे ना, आता क्लिअर आहे. अरे ऑल क्लिअर आहे का? हा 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 क्लिअर आहे. थोडस बंद पडतो. अरे बरोबर आहे का? ओके, हा चाल, ठीक आहे, लक्षात घ्या काय करायचंय, पुन्हा एकदा सांगतो, सर्व गोष्टी क्लिअर करूया पुन्हा एकदा. पहिल्यांदा तुम्ही मला सांगा, गुणाकार हा मूळ गुणाकारापेक्षा जास्त आला म्हणजे काय आहे, गुणाकारामधील फरक. ठीक आहे, शॉर्टकट मध्ये तुम्हाला जर सांगायचा असेल तर गुणाकारातील फरक बघायचा आणि भागिलेमध्ये काय करायचंय, संख्यांमधील फरक. काय बघायचंय, संख्येतील फरक.
संख्येतील फरक घ्यायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी गुणाकार किती आलाय, गुणाकारातील फरक किती आहे, तुम्ही म्हणता सर अठ्ठेचाळीस आहे. आणि संख्यांमधील फरक म्हणजे कोणाकोणामधील सव्वीस आणि अठरा यांच्यामधील फरक किती आहे, तुम्ही म्हणता सर आठचा फरक आहे. आठ ने त्याला काय करायचं, भागायचं आहे, आठ सख्ख अठ्ठेचाळीस. हे तुमचं काय झालं, हे तुमचं झालं उत्तर. ठीक आहे, हे तुमचं झालं उत्तर. चला यानंतर आपण पुढचा भाग बघूया. यानंतर पुढचा प्रश्न तुम्ही सोडवा, सिंपल आहे, सेम आहे. ठीक आहे, मी हा प्रश्न तुम्हाला सोडवून दाखवतो. थोडासा नेटवर्क कनेक्शनमुळे थोडंसं मागं पुढे झालं असेल, पण तो आता मागं पुढे होणार नाही. ठीक आहे, चला हा प्रश्न बघा काय म्हणताय, एका संख्येला पंचावन्न ने गुण्याऐवजी चुकून पासष्ट ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा दोनशे पन्नास ने जास्त आला तर ती संख्या कोणती, तर ती संख्या कोणती. लक्षात घ्या, दोनशे पन्नास पेक्षा दोनशे पन्नास ने जास्त आला, याचा अर्थ गुणाकारातील फरक किती आहे आपला पंचवीस आहे. आणि दोन संख्येतील फरक म्हणजे कोणाकोणामधील पासष्ट मधील आणि पंचवीस या दोन संख्येतील फरक किती आहे, तुम्ही म्हणताल सर पासष्ट आणि पंचावन्न याच्यामध्ये मग तुम्ही म्हणताल सर दहाचा फरक आहे. मग भागिले किती करायचं आहे आपल्याला, भागिले दहा, किती आलं आपलं आन्सर आलं पंचवीस. आणि हेच तुमचं काय असणार आहे, फायनल आन्सर असणार आहे. उत्तर किती असणार आहे मग पंचवीस हे तुमचं उत्तर असणार आहे. ओके, चला व्हेरी गुड, बहुत बढिया. लेक्चर गायब झाले. हॅलो हॅलो, काय खरंच इश्यू व्हायला लागलाय का?